चला नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर व्हिडिओची सुरुवात छान अशी निसर्गाच्या सानिध्यामधून केलेली आहे. तर छान असं आपल्याला आता सनसेट दिसतोय. थांबा आता थोड्या वेळाने तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण एक 8 दिवस झालं नुसतं पाऊस म्हणजे कोकण झाला होता. ए मानसी, इकडे जायचंय आपल्याला, इकडं पूर्ण कोकण झाला होता आपल्या मराठवाड्याचा, पण आज कोकणाच्या बाहेर निघालेले आहेत आपण सध्या, कारण आज जरा पाऊस बंद आहे, नाहीतर आठवडाभर कंटिन्यू पाऊस पाऊसच होता. त्याच्यामुळं मी पण मानसीला जरा घेऊन आले बाहेर. हा चला सायकल.
मी जाते
हा हा गड्ड्यात नाही जात, पाठीमागं चलो.
उधर बाकी जातो.
हा चला, तर मानसीला मस्त अशी सायकल खेळायला घेऊन आले. हा मानसी, तिला लईच बोर होत होतं घरी, मम्मी कुठंतरी चल ना, पप्पा कुठंतरी चला ना सुरू होतं, त्याच्यामुळं मग मी घेऊन आलेली आहे आज तिला.
हे बघ काय आहे, हे बघ काय आहे, हे बघ काय आहे.
पप्पाचं काय सुरू आहे ग मानसी पाठीमाग? काय ग? हो का, गाडी आहे ती? हा ट्रेन आहे का?
हा,
तर खूप मस्त असा निसर्ग झालेला आहे.
मस्त झाले सुनीला.
काय मस्त झालंय निसर्ग.
हे निसर्ग.
आणि जरा घराच्या बाहेर आल्याच्या नंतर ह्या टाइमला खूप मस्त वाटतंय.
बाय बाय.
तर बघू शकता तुम्ही झाडावर किती छान कळा आले, अशी छान कवळी कवळी पोपटी कलरचे झाडं झाले सगळे, कारण पावसामुळे आणखीन कवळ्या कवळ्या फांद्यावरती आलेले आहेत.
अरे
तर खूपच मस्त वाटायला ह्या टाइमला. चल बाळा, हा चला,
जय श्रीराम. उल्लू बनाया, पागल बनाया.
जय श्रीराम, चलो.
जय श्रीराम.
हा
मैं पागल बनाया, पागल बनाया मैंने तो.
बर बर चला, ओके ओके, हा चल ना.
अब
तर इथं असा छोटा छोटा कच टाकलेला आहे, तर त्या कचामधून तिला सायकल काढायला थोडी अवघड व्हायला, त्याच्यामुळं तिचं सुरू आहे जय श्रीराम म्हणून म्हणून काढणं बाहेर. ओ खूप मजा येईल.
खूप मजा येत आहे. हा.
बर चला,
जय श्रीराम.
चल बाळा, बाळा चल. अरे आता त्याच्यात उतरल्या का आणि ढकलीत सायकल घेऊन मानसी. मानसी काय ग? हा चला म्हणा पप्पाला आता रिटर्न. तिकडे क्रिकेट खेळायला सुरू आहे. तो इथं काहीतरी नवीन नवीनच म्हणत राहता आहे का नाही? हे करायला अजून
व्हिडिओ दाखव की किती छान माझ्या टोकावर फुलं आले. हा,
<laughs> दाखवायला का? तुझको दिखाओ मॅजिक दिखाओ मैं तुझको. नको, हे किती छान ह्याची झाडं आलीत मध्ये, डाळिंबाचे फुलं पण आले छान डाळिंबाला. कसं वाटायला निसर्ग हो?
मला काय आवडणार झाला.
कुठला आवडते मग निसर्ग? उन्हाळा आवडते का तुम्हाला कडकडीत?
मम्मा, ये मैजिक दिखा मेरा.
हा हा. आता चक उन्हाळ्यामध्ये पाऊस सुरू झाल्यानं आवडणं झालं. बापरे, सायकलला मारली आमच्या उडी.
अरे वाली.
अरे मॅजिक है क्या?
मॉडेल की ब्रेक
ब्रेक मोडते मानसी, चला पटकन.
हे मोडत हे
मग हिला सायकल घेऊन द्यायची नाही मोडल्यावर नंतर.
एक एक पार्ट गेले कसं आहे.
हा थांब थांब, घे सायकल आता खाली. मानसी आता तिकडे आल्यावर थांब जरा, जरा थांब तू तिथं थांब. ही सायकल कोणा न्यायचे? सायकल घेऊन यायला आल्या इथपर्यंत. <laughs> आता खड्यामधून सायकलच चालू, बिचारी गेली पळून पुढे. तुम्ही आणा सायकल वरून. आय थांब मानसी, तिथं आल्यावर मम्मी काय करते? आ गरमी पण तेवढीच व्हायला सध्या, खूपच जास्त. का आज संध्याकाळी पण येईल पाऊस. जुलै महिनाच आला आता पेपर लांबणं. तर इथं किती सुंदर छान अशी मोगऱ्याची फुलं आहेत. तर वास तर एकदम मस्त आहे.
रोहिणी तर येणार वाटतंय गार्डनला.
नाही तिचे पेपर आहेत की आता, तिच्यामुळे फोन केला. हे बघा की वास घेऊन येऊ का. इथं काय फुललेली कळी दिसना झाली एखादी. सकाळी लय छान फुलते आता हे, आतापेक्षा पण. चला <laughs> आगायचा वासच येईना झालाय, ते फुलाय नाहीत तेवढे.
जर जर काय जर.
पप्पाकडे लगे
हे द्या हे थोडं.
नाक आहे का वास घ्यायला?
लय छान आहे ते बाप. आई.
नाक आहे का जवळ?
हाय हाय.
कुठं हाय? हाय
तिथं.
हा.
नाका.
<laughs> तर चला मग आता तिला मी घेऊन जाते पुढं. कपडे भरल्यानं काय होणार, खेळ माय चिक्कल आता खेळायचा होता की, पण नका तोडून घेशील सगळे, कशाना तरी काढते आता.
नका.
टिकर आहे काय का काटूक? हा काय हो इकडं इकडे बघ कसं इकडे बघून.
करणार की.
हा
कर घेतलं.
चिखलात कोण खेळाले?
मी पासाना झाले बघ.
हा
पासाना झाले की. हे बघ, पासाना झाले की.
मग खेळा वाटले तर खेळ की आता.
चिकट झाला एक.
चिखल झाला होय, खेळ खेळ.
हा. मी दारू बनवू.
हा हा लाडू बनव, तुला काय बनवायचं तेवढं बनव आता.
मी दारू बनवू.
काय कशासाठी इथे खेळायला आणल्याबद्दल? बर,
I love you. I love you, mom.
Love you to Mansi, जोरात. हा
I love you, mommy. Papa तिथं गेले.
love you to Mansi.
पापा तिथं गेले.
पप्पा पप्पा ते तिकडे बसले. तर खूपच मस्त असा सनसेट आहे आणि एक आठवड्याच्या नंतर आपल्याला बघायला भेटलेला. हो ना मानसी? हा जा खेळ इथं, वर टाक, वर त्याच्यात. हा वर टाक तिथं. पायानं नको मारू, दीदीचा बॉल पंक्चर होते.
बॉल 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 पकड लिया. हा खेळ, खेलो खेलो चलो. दमाना. कसं वाटायलंय मानसी ग? खूप छान वाटायलंय. हा आणि इकडे या. काल फिरून आल्याच्या नंतर काही व्हिडिओ घेतलाच नाही, त्याच्यानंतर डायरेक्ट आज सकाळच्या स्वयंपाकाचा व्हिडिओ सुरू केलेला आहे. तर आज स्वयंपाकामध्ये आहे छान अशी सोयाबीनची भाजी, एकदम फेवरेट अशी अशी लालसर मस्त सोयाबीनची भाजी. इथं आहे भात आणि इथं व्हायला चपाती आता. तर काल आल्याच्या नंतर मग थोडं थोडं पाऊस सुरू झालं, मग मानसी जरा किरकिर करू लागली, कारण तिला सायकलवर तिथपर्यंत नेल्यानं पाय दुखालेत पाय दुखालेत, त्याच्यामुळं व्हिडिओ हा कनेक्ट करणं राहिलाच आपला. <laughs> तर चला आता इथून पुढे आपण व्हिडिओला कनेक्ट करू आणि मी पटापट अशा चपात्या टाकून घेते आणि त्याच्यानंतर आपण भेटू. आणि लिंबू कांदा वगैरे सोबत असल्याच्या नंतर खूपच टेस्टी आणि नंबर एकच लागते खायला. अरे रे, माझा गेम फिसकला थोडासा, चपाती करत करत वरच राहिली. लिंबू एक इकडे गेलं उडून उडून सॉरी पळून गेलं म्हणायचं हातात निसटून. तर आता मी छान अशी चपाती बनवून घेते. अगोदर भाजी केल्याच्या नंतर मग मस्त अशा गरम गरम चपात्या सुरू आहेत आणि पटापट अशा चपात्या आवरून घेतल्याच्या नंतर मग आपले कामं सुरूच असते. तर आणि चपाती करते वेळेस थोडा वेळ पीठ भिजून ठेवल्याच्या नंतर खूपच मस्त अशी चपाती सॉफ्ट होते. तर तुम्ही बघू शकता ती आता किती छान बनते. आणि आमचे जर व्हिडिओ नवनवीन आवडत असतील तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि ही माझ्या किचनची अवस्था एवढी सध्या बिघडून गेलेली आहे की सगळ्या रानाचा पसाराच पसारा झाला आहे. तर अगोदर पसारा उचलते आणि तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहतो.